नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये पाचवी किंवा शेवटची फवारणी करत असताना कोणकोणते घटक या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे किंवा आपले कापूस पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना आपण या कापूस पिकामध्ये फवारणी करू शकता याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे काही शेतकरी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पाचवी फवारणी करत असताना आपले कापूस पीक पेरणीपासून 100 दिवसाचे झाल्यानंतर आपण या फवारणीचे नियोजन नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच काळामध्ये आपल्या कापूस पिकाची वाढ हे बऱ्यापैकी झालेली असते. साधारणतः 5 ते 5.5 फुटापर्यंत आपल्याला कापूस पिकाची वाढ हे त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकामध्ये शेवटची फवारणी करत असताना आपल्याला चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण करण्यासाठी प्रभावी कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. तर आता प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण सिजंटा कंपनीचे ॲप्लिगो या कीटकनाशकाचा या फवारणीमध्ये समावेश करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे क्लोरोन्थ्रिनिफोल आणि दुसरा घटक आहे लॅमडा सायलोथ्रिन. अतिशय चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण या कीटकनाशकाचा नक्कीच आपल्या कापूस पिकामध्ये वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 8 मिली घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण स्वस्तात जर कीटकनाशक पाहिलं तर आपण इमामॅक्टिन बेन्झोएट हे सुद्धा कीटकनाशक अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण कापूस पिकामध्ये वापरू शकता. याचा वापर करत असताना 10 ते 12 ग्रॅम 15 लिटरचा आपला जो काही पंप असणार आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये याच काळामध्ये रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, रस शोषणाऱ्या किडीमध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, हिरवे तुडतुडे, त्यासोबतच फुलकिडे यासारख्या रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असल्यामुळे आपल्याला याचे नियंत्रण करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याचे नियंत्रण करण्यासाठी आपण सिजंटा कंपनीचे पोलो या कीटकनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण 25 ग्रॅम घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, किंवा आपण घरडा कंपनीचं पोलीस यासुद्धा कीटकनाशकाचा रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. त्याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटर पंपासाठी आपण 10 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची अतिरिक्त वाढ थांबवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये PGRचा वापर करणे आवश्यक आहे, म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची 5 ते 5.5 फुटापर्यंत वाढ झाली असेल तर आपण PGRचा वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी थांबल्या जाईल. सोबतच फळफांद्या देखील त्या ठिकाणी वाढल्या जाईल आणि जे काही बोंडाचं वजन, आकार.
आणि होणारी पातीगळ हे सुद्धा थांबण्यास त्या ठिकाणी आपल्याला मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, PGR वापर करत असताना आपण घरडा कंपनीचा चमत्कार या PGRचा त्या ठिकाणी वापर करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या कापूस पिकामध्ये वाढ थांबवण्यासाठी आपण या PGRचा नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 25 मिली प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे प्रमाण आपल्याला मापातच त्या ठिकाणी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाचे बोंडाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये विद्राव्य खताचा देखील समावेश करणे आवश्यक आहे. आता विद्राव्य खताचा समावेश करत असताना आपल्याला जास्तीत जास्त पालाश असलेले विद्राव्य खत हे त्या ठिकाणी घेणे आवश्यक आहे. तर आता जास्तीत जास्त पलाश असलेले विद्राव्य खत म्हणजे 05234 या विद्राव्य खताचा आपण बोंडाचे वजन आकार वाढवण्यासाठी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने पाहायला मिळतो, त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पातीगळ आपली झालेली पाहायला मिळते. तर आता पातीगळ थांबवण्यासाठी किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव न होण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक घेणे देखील आवश्यक आहे. बुरशीनाशक घेत असताना क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा नक्कीच आपण या कापूस पिकाच्या शेवटच्या किंवा पाचव्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनोझॉल हा घटक क्रिस्टल कंपनीच्या टिल्ट यामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी 15 मिली घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अशा प्रकारे 3 ते 4 घटक जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी केले तर जबरदस्त रिझल्ट या फवारणीचा आपल्या कापूस पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि आपण कापूस पिकामध्ये चौथी फवारणी कोणती करायची याचा व्हिडिओ बनवलेला होता, तर त्या व्हिडिओला आपला उत्तम प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.